ज्या लक्ष्मीमुळे आपलं खरं अस्तित्व निर्माण झाले, ज्यांच्या जीवावर आपण जे बी आहे आज काय त्यांच्या जीवावर झाले. आपल्याला दुसरं काय नाही मित्रांनो साधन, आपलं जे शिक्षण बिक्षण जे काय आहे ते सगळं आपल्या या मेंढरांच्या या जीवावरतीच झालेलं आहे. हो का, हे सगळं असं एकदम दिसलं पाहिजे. आई बॉक्स कस काय भारी बॉक्स दिलाय ताईला. आर्चू तुझ्या गिफ्ट कस काय वाटतंय तुला? एकदम भारी. मित्रांनो हो का, आपली पगू सुद्धा राखी बांधते बाबूला.
जमली बघ बघ, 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 जमलं.
बघू कस काय गिफ्ट, लय वाली. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो शर्ट बघताय का, कस काय शर्ट? शर्ट म्हणजे या शर्टाचा काहीतरी विषय असणार, असा मध्ये आधी असला शर्ट, इंडियन नेव्हीचा लोगो हे घालणं म्हणजे काय सोप्पा खेळ नाही. तर मित्रांनो आपला माझा भाऊ फौजी, आपला घरचा फौजी जो इंडियन नेव्हीमध्ये होता, ट्रेनिंगला होता, जवळजवळ सहा महिने घराचं तोंड पाहिलं नव्हतं, तो रात्रीच आपल्या इथं आलेला आहे आणि आल्यामुळे सगळं आनंदमय वातावरण झाले आणि ते सगळं वातावरण तुम्हाला बघायचे. चला तर मग मित्रांनो, हो का, हेच आपलं फौजी. तर मित्रांनो फौजींचा प्रसाद, प्रसाद दाखव आपल्याला देवासाठी. हो का, हाच आपला प्रसाद आहे, खाव्याचं पेढ मित्रांनो. तर हा जो पेढा आहे तर आपली देवळं सुद्धा इथंच आहेत, देवालाच ठेवला असता पेढा. पण विषय काय तर आपली ज्या लक्ष्मी, ज्या लक्ष्मीमुळे आपलं खरं अस्तित्व निर्माण झाले, ज्यांच्या जीवावर आपण जे बी आहे आज काय त्यांच्या जीवावर झाले. आपल्याला दुसरं काय नाही मित्रांनो साधन, आपलं जे शिक्षण बिक्षण जे काय आहे ते सगळं आपल्या या मेंढरांच्या या जीवावरतीच झालेलं आहे. तर ह्या मेंढरांना बघा, हे आपलं पेढा, सगळ्यात पहिला पेढा आपल्या लक्ष्मीला चारलाय आणि ठेवलाय, कारण का तर आपलं अस्तित्व यांच्या जीवावरती निर्माण झाले. तर आपल्या फौजींनी देवाच्या आधी आपल्या लक्ष्मीचं दर्शन घेतलं बघा. हो का, आपली गोणी शेळी हिला सर्वप्रथम आपला पेढा चारला फौजींनी. हम्म, चला देवाचं दर्शन बिर्शन घ्यायचे मित्रांनो. पण सगळ्यात आधी आल्या आल्या ज्याच्यामुळं आपलं अस्तित्व जे बी काय आहे निर्माण झाले, ज्यांच्या जीवावरती आपण जे बी काय आहे ते ही झालोय मोठं, तर त्यांना सर्वप्रथम त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे मित्रांनो. म्हणजे असं असतं नाही का, ते ज्या असं असतं ज्या व्यक्तीमुळं आपण मोठं झालोय त्या व्यक्तीला कधी विसरायचं नसतं. तसंच आपला भाऊ जे बी काय झालाय ते यांच्या जीवावरती झालाय, त्यामुळं यांना विसरून कधी चाल चालणार नाही. तर मित्रांनो हीच आपली मंदिरं, म्हणजे आपला मंदिराच्या शेजारी वाडा आहे. तर आता चला आपण जाऊया देवांचं दर्शन बिर्शन घेऊया जरा. इकडलं आपलं दर्शन घेतलं मित्रांनो.
आपल्या लक्ष्मीचं. तर आता देवळांचं आपल्याला घ्यायचे दर्शन. हो का, आपली देवळं मित्रांनो कळस बिळस बसावला. व्हिडिओ बघितला का नाही तुम्ही? आपला कळसाचा व्हिडिओ टाकलाय मित्रांनो, एकदम खतरनाक झालाय व्हिडिओ सुद्धा. व्हिडिओ मोठा झालाय पण टॉपचा झालाय. तर चला आपलं फौजी आता दर्शन घ्यायचंय मित्रांनो देवाचं. तर आता आपण ज्या देवळात चाललोय तर आपला वीरचा म्हस्कोबा, वीरचा श्रीनाथ म्हस्कोबा याच देवाचं सर्वप्रथम आपण घेणार आहे दर्शन. हो का, देवासाठी आपला प्रसाद का आपला देव मित्रांनो, देवाचं बांधकाम बिनकाम झालंय ओके मध्ये. हे बघा आपलं त्रिशूळ बिरशूळ एकदम खतरनाक मध्ये आपला देव. तर चला पब्लिक, आपला हा जो देव आहे तर आपला भाद्याचा बिरोबा. भादे गाव आहे मित्रांनो, भादे गाव तिकडं वाठारच्या तिकडे म्हणजे वीरच्या धरणाच्या तिथेच आहे. मग आधी म्हस्कोबा देव लागतो आपल्याला आणि त्याच्यानंतर आपला पुढं आपलं बिरोबा देव आहे. खूप डोंगरा उंचावरती आहे तर आपला बिरोबा देव आहे. तर मित्रांनो हे आपली देवळं आता हे नवीन देवळांचं बांधकाम झालं, पण सगळ्यात मूळ पहिल्यांदा आपला बिरोबा देव इथं आला होता ते देव सगळ्यात सर्वप्रथम या ठिकाणी निघाला होता. या ठिकाणी म्हणजे मित्रांनो ते पुढचं जे देव होता ते आपलं बसवलेल्या मूर्ती आहेत आणून, आणि हा देव आपला डायरेक्ट इथं निघाला होता, भिराळामध्ये निघाला होता. तर खरा आपला मूळ निघलेला देव हो का याच ठिकाणी. आणि हे आपलं बिरोबा देवाचं छोटंसं मंदिर. हा देव पुढे येत नव्हता, नाही तर हाच देवाचं हाच देव आतमध्ये घ्यायचा होता, पण हा देव येत नसल्यामुळं ह्या देवाचं इथं छोटंसं मंदिर बांधलं आणि पुढं मोठ्या मूर्ती आणून मोठं मंदिराचं काम केले. मित्रांनो आपल्या फौजींचं आत्ताच देवाचं दर्शन बिर्शन झालं आणि देवाचं दर्शन झालं. आता आपण घरी जायचे, घरचं वातावरण बघायचे. तुम्हाला आपला ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो देवांचं झालं दर्शन, पण आपल्या घरी घरचं सुद्धा काकींचं ह्यांच्या पाया पडलं पाहिजे. का आपली काकी, आपला बाबू, खाव्याचा पेढा. काकी खाव्याचा पेढा कस काय लागतोय?
लय भारी आहे.
लय भारी आहे पेढा. तर मित्रांनो आपलं फौजी ड्युटीवर असताना आपलं रक्षाबंधन काय साजरं करता आलं नाही, तर आपल्या रक्षाबंधन फौजी तिकडं असल्यामुळं काय जवळलं नाही आपल्याला रक्षाबंधनचं. पण आज आपलं फौजी आलं तर आपल्या का ह्या सगळ्या आपल्या बहिणाबाई बहिणाबाईंची इच्छा झाली की आपण फौजींना तेव्हा काय राखी बांधाय गावली नाही, पण आज आपण रक्षाबंधन साजरं करायचे, कारण का तर आपलं फौजी आज आपल्यापाशी आले ते म्हणल्यावर रक्षाबंधन तर साजरं झालंच पाहिजे. तर आता आपलं रक्षाबंधन सुद्धा साजरं करायचंय मित्रांनो, ते सुद्धा तुम्हाला वातावरण बघायचे.
हो का, हे आपली मेंढर बिंढर हो का, मेंढराच्या शेजारी आपली लक्ष्मी आणि हे आपली बॅग मित्रांनो, फौजींची बॅग. इकडे साईडला मांडा फौजींची बॅग. बॅग बघू, बॅग बघा केवढी आणले आपल्यासाठी, म्हणजे बॅग एवढी मोठी आणले त्यामुळं बॅगेत काहीतरी सिक्रेट असणार. सिक्रेट म्हणजे मित्रांनो एकदम खतरनाक.
उदबत्ती आखे काय
तर मित्रांनो हो का, हे आपलं घरचं देव. घरचं देव म्हणजे मित्रांनो सगळं देव आपल्या घरी देवारा, आपल्या घरचा देवारा खोंड्यावरती देव पूजले ते. आणि आपल्या घरच्या सुद्धा देवाला निवद नारळ करायला लागतोय. त्याकरता आपलं जे पेढं आणलं होतं ते पेढं बघा इथं आपल्या घरच्या देवांना ठेवलं. हो का, हे आपलं देव आणि आपल्या घरचा आमच्यासारखाच एक सदस्य म्हणून आपला काळूराम.
जर काळूदा खायला घालू का?
काळू खात नाही, ते नाही खात, आपल्या पप्पूला दे, पप्पूला दे.
पप्पू
तर मित्रांनो हा आपला आईचा एक लाडका काळूराम आणि हा आपला मेंढका. मित्रांनो आम्ही दिवसभर मेंढरा का असतो,
हो खाल्ला खाल्ला अरे खा की.
त्याला ठेव की तिथं. आम्ही मेंढरा का असतो तर आमच्या बरं कोणी का घरचा एक कुठला बी माणूस जाऊ द्या, दिवसभर मेंढरं वळणारा आपला हा पप्पू पप्पड. हो का, दिवसभर मेंढरा का असतो मित्रांनो. मेंढरं सोडली की आपोआप बोलवायचं नाही काय नाही, डायरेक्ट गडी आपल्या बरोबर मेंढराकडे. हे आपली सगळी गँग जमले इथं. हो का, चेंडर मेंढर. तर मित्रांनो या आपल्या अक्का आणि यांना ओळखता का तुम्ही? हो का, हो का, या मावशींना ओळखता का तुम्ही? आपल्या या मावशी म्हणजे मित्रांनो आपल्या तुम्हाला रोजचं आपलं धनगरवाड्यावरचं जेवण बनवून दाखवणारे आपली आई आहे राव, आपली आई. आपल्या आईच्या सुद्धा पाया पडला बाबू.
निघाला का?
हो का, आपल्या अक्का ना आई बाबू आणि आपली माग मेंढर. तर मित्रांनो रोजच्या रोज तुम्हाला जेवण बनवून दाखवणारा व्यक्ती म्हणजे आपली आई आणि अक्का या ठिकाणी थांबले ते. हे आपलं अंकुश भाऊ, जरा फोटोशूट झाला पाहिजे मित्रांनो. फौजी घरी आल्यात म्हणजे त्यांच्यासोबतचं आठवणींचं फोटो तर काढलंच पाहिजे. मित्रांनो रक्षाबंधनसाठी आपलं म्हणजे खायला पो सगळ्यांना खायला आणलं होतं त्यांनी, तर आता तेच आपलं गिफ्ट द्यायचं यांना खायला प्यायला. हो का, आपलं बॅगेतलं स्वादिष्ट खाना मित्रांनो, जे आपण कधी असं म्हणजे खात नाही आम्ही वाड्यावरती, तर आपला बाबू येताना इतकं खायला प्यायला आणतो आम्हाला, एकदम सगळ्यांचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं, एवढं तर खायला प्यायला असतं आपलं. हो का, हे आपलं गिफ्ट मित्रांनो हो
घे ना.
पोरींना खायला.
का, खायला प्यायला एकदम खतरनाक.
आपल्या बाबूने घरी येताना खायला प्यायला आणले सगळ्यांसाठी, म्हणजे एवढ्या दिवसात नाही यायचं म्हणजे काहीतरी आपलं. हो का, हे आपलं खायला प्यायला
आईसाठी बॉबे.
आईसाठी बॉब्या मित्रांनो, तळून तळून बॉब्या खायच्या, आपल्या तळायसाठी आणले ते बॉब्या.
हे आरचीला आणले आई लाड.
म्हणजे हो का, अर्चना आपले लाडकी सगळ्यात फेवरेट बहिणाबाई, म्हणजे लहानपणापासून लाडकी असलेली ही.
हे दीदीसाठी.
आणि हे आपल्या दिदूबाईसाठी. हो का, बॉक्स बघा मित्रांनो खायची. हो का, हे सगळं असं एकदम दिसलं पाहिजे.
हे का या काकी राकासाठी आणले सगळ्या फक्त.
काकी आणि अक्कांसाठी ह्या बी बॉब्याच आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हो का, ह्या बी आपल्या बॉब्याचे आहेत, इथं बी आपल्या बॉब्याचे आहेत. आणि ह्या आपल्या कॅडबऱ्या,
कॅडबरी आहेत पगीसाठी, पगीला आवडते.
हे आपल्या पगुबाई. हो का, हे आपल्या ह्या पगुबाईला कॅडबऱ्या आवडतात, पगुबाईसाठी कॅडबऱ्या, आईला उपासासाठी खायला.
या आईला उपासाला.
तर मित्रांनो रक्षाबंधनचा पहिला मान आपल्या दिदूबाईला, सगळ्यात मोठी आपली दिदूबाई आणि आपला बाबू. तर बाबू काय सांगशील आपल्या घरच्या वातावरणाबद्दल?
जेव्हा रक्षाबंधन तेव्हा ड्युटीवर असताना काही सुट्टी वगैरे भेटत नाही. पण ज्यावेळेस आपण घरी येतो तेव्हाच आपले सण साजरे करावे लागतात. आणि ज्यावेळेस घरी येतो त्यावेळेस सगळं आनंदी वातावरण झालेलं आहे. आता त्यावेळेस रक्षाबंधनाला मी नव्हतो, पण आता आलोय तर आताच आपलं रक्षाबंधन सुरू करू. चला.
तर मित्रांनो विषय काय असतो, घरी सगळं सणसूद होत्यात, घरी सगळ्या सणासुदीचं वातावरण होतं. तर घरच्या आनंदमय वातावरणात आपलं फौजी काय नसतात, कारण का तर सरकारी नोकरी असते मित्रांनो, ड्युटीवर ड्युटी ड्युटी असते ती, सुट्टी जेव्हा भेटेल तेव्हाच घरी येता येतं. आणि असं घरच्या वातावरणात जरी नसलं तरी आपलं फौजी तिकडून सुट्टीवर येताना घरच्यांना खुश करण्यासाठी, असं घरच्यांचं आनंदमय वातावरण पाहण्यासाठी येताना आपल्या घरच्यांसाठी भरपूर खायला प्यायला. म्हणजे आपण मित्रांनो आपल्या लोकांची परिस्थिती अशी असती की आपली लोक एक रुपया खर्च करायला सुद्धा असं मागं पुढं भागतात, एक रुपया सुद्धा वाचवत असतात. पण हे आपलं काय आहे मित्रांनो, हे असं अन्न म्हणजे कसं असतं, आपल्या लोकांनी खाल्लेलं नसतं. सिटीतली पोरं, सिटीतल्या लोकांची पोरं हे रोज खात्यात, कारण का तर त्यांचे वडील चांगल्या मोठ्या कामाला विमाला असतात आणि त्यांच्यासाठी घरी रोज हे असतं. पण आपल्या लोकांना काय हे मिळत नाही, आपली लोकं असं घेत नाही किंवा आवडीने खात नाही. पण आपल्या घरच्यांसाठी असं येताना फौजी असं खायला प्यायला भले ते किती का मागायचं असं, पण आपल्या घरच्यांनी सुद्धा काहीतरी खाल्लं पाहिजे, आपल्या घरच्यांना सुद्धा असं काहीतरी खायला भेटलं पाहिजे. त्याकरता येताना आपला बाबू नक्कीच घेऊन येतो. तर आता होणारे मित्रांनो आपलं रक्षाबंधन साजरे, बघूया आपण वातावरण, आपलं ब्लॉग कंटिन्यू बघा. आपल्या दिदूबाईला राखीचा पहिला मान आहे, तर दिदूबाई सर्वप्रथम राखी बांधणार आहे आपल्या बाबूला.
राखी बघा कसली आहे मित्रांनो. आपल्या दिदूबाईने बांधली सर्वप्रथम राखी आपल्या बाबूला.
एवढं मोठं गिफ्ट
आपल्या ताईला गिफ्ट मित्रांनो दिलेले आहे. ताईचं गिफ्ट ताईला मिळून गेले. मित्रांनो आपल्या तायडीला बघा हे बॉक्स, एवढा मोठा बॉक्स. आपल्याला काय नाव बिव एवढी काय माहित नाही मित्रांनो, पण हो का तायडीला बॉक्स. ताई बॉक्स कस काय भारी बॉक्स दिलाय ताईला. मित्रांनो आपला दुसरा मान आहे आपली बायडाबाई. तर मित्रांनो ह्यांची नावं म्हणजे हो का ही आपली तेजस्विनी, ही आपली तनुजा. म्हणजे आमची घरची मित्रांनो घरी कसं असतं आपलं दाद्या बाळ्या सोन्या बाबू अशी नावं असतात. आणि आपली टॉपची नावं म्हणजे शाळेमधली नावं अशी असतात तेजस्विनी तनुजा. तर आपली तनुजा ताई आता बाबूला राखी बांधते या ठिकाणी.
बाईची राखी.
बाईची राखी ही आपल्या. मित्रांनो रक्षाबंधन जरी संपलं असलं तरी आपल्यासाठी आजच रक्षाबंधन आहे.
तुला कोणतं गिफ्ट आहे? बायडे जा.
बायडीला ह्यांना बघा मोठी मोठी गँग म्हणल्यावर त्यांना खायला प्यायला बी मोठं मोठंच पाहिजे मित्रांनो. तर आपल्या बाईचं सुद्धा आपलं बाईला गिफ्ट मिळून गेलेलं आहे. बाई कसं काय वाटतंय गिफ्ट तुला? छान आहे. बायडीचं सुद्धा गिफ्ट छान आहे. का आपला मेंढका मित्रांनो, मेंढक्याला खायला द्यावं लागतंय.
यातलं खायला तुझंच आहे बाप्पा.
तर मित्रांनो आपली आर्चू, आर्चू तू कितवीला आहे?
ओ अरे टिक्का लाव.
आपली आर्चू दुसरीला आहे मित्रांनो.
चल चालेल का?
हो का, बारीक असली तरी मोठा घास घेऊन एकदम रीतिरिवाजाप्रमाणे आपलं बाबूच हे करते, राखी बांधते बाबूला.
जमली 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 जमली. हा हो हो बांधली बांधली.
हो का,
अगं अश्विनी गाठ मार बाई. हो मारली मारली. आ चल
आपल्या अर्चुनी सुद्धा बाबूला राखी बांधली बाबा.
मग
खा की
पप्पा तिकडे तुझं गिफ्ट आरतीचं गिफ्ट बघा.
थाळी सगळ्याच्या माग
अर्चनाचं गिफ्ट बघा मित्रांनो, हे आपल्या अर्चूबाईला गिफ्ट.
चल आरती.
अर्चू तुझं गिफ्ट कसं काय वाटतंय तुला?
भारी
एकदम भारी. तर मित्रांनो आपली पगुबाई, आपली पगू,
आपल्या घरी
हा, ते हो, हो, हो,
आपला सगळ्यात शेवटचा मेंबर म्हणजे पगू. हा का, पगू तर बाबा एकदम अक्षता टाकल्यासारखीच टाकती यान.
हो. मला हम्म.
बांधल्यावाणी करून तीच दे हिला. काय करतो
हो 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 हो
हो का,
एक गाठण मार फक्त हिला द्यायला.
हो पगुला जमलं. हो पगु हो हो हो
हा बस बाई.
पगू रा मित्रांनो हो का आपली पगू सुद्धा राखी बांधते बाबूला.
जमली. हो पगु हो हो हा हा अग जमलं.
ओढ. हा जमलं
आ पगू मित्रांनो, पगू बाई कितवीला आहे तू? आपली पगू पहिलीला आहे मित्रांनो.
हो, जमलं बघू. हो बार हो झालं.
पगू पहिलीला असली तरी मोठा घास घेऊन राखी बांधते या.
पगूचा गिफ्ट पेढा चार बघा. हे बघा
पगू बघा पेढा राहिला होता चारायचा, तरी पण तिने पेढा चारला आणि पगूचं गिफ्ट पगूला मिळून जाते. बघा पगूला सुद्धा एक नंबर गिफ्ट आहे मित्रांनो.
पगूचा गिफ्ट दाखवा.
हो का, हे पगूचं गिफ्ट. पगू कस काय गिफ्ट?
लय चला
लय वाली. तर मित्रांनो आपली दिदूबाई बघा, दिदूबाई सुद्धा आपल्या बाबूला राखी बांधते बघा. हा आपला बाबू आणि आपली दिदूबाई. दिदू कितवीला आहे तू? दिदू सुद्धा दुसरीला आहे मित्रांनो.
जमलं जमलं. हा आलं आलं आलं.
दिदू सुद्धा बाबूला राखी बांधते आपल्या.
हा बस बस बस.
दिदूबाई सुद्धा साठी सुद्धा गिफ्ट आहे मित्रांनो. बघा दिदूबाई साठी गिफ्ट. दिदूबाई गिफ्ट कसं आहे?
हा किती सांगता ना, किती आहे तू?
छान आहे गिफ्ट. दुसरीला आहे आपली दिदू. तर मित्रांनो आपलं वाड्यावरती रक्षाबंधन हे साजरं झालं, देवांचं दर्शन, फौजींनी देवांचं याचं दर्शन घेतलं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.